पत्थर के जाते राजा और मिलना है तो परसनी में आजा।
तिला नवऱ्याच्या नाही भेव, तिला पावन कसा महादेव.
पहा, इथं चालू आहे बा त्यांचं पूजा करणं. कायची पूजा करते मला नाही माहित. तिने लागली बा भूक, तिथं भूक लागली, महाप्रसादाची वाट पाहून राहिला तो. इथं पाय बरं, काय काय आहे?
किचन आहे मित्रा.
हा, हे किचन आहे. मी म्हणले एखादी पोळी मावते.
मुले वगैरे.
जो चांगला वाटते दोघे. चांगलं चांगलं आहे.
एक नमन गवळा पार्वती हरवला.
महादेव. मित्रांनो, तर आज आहे शुक्रवार आणि आज नागपंचमी आहे. तर आमच्याकडे बाबरोडा साईडला नागठाणा आहे. तर त्या ठिकाणी खूप माहोल असतो, म्हणजे खूप काही गर्दी असते. नागठाणा म्हणून एक मंदिर आहे, त्या ठिकाणी नागाचं जे मंदिर आहे, तर खूप दुरून दुरून लोक येतात दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही दाखवतो आमच्याकडे नागठाणा कसा आहे म्हणून आणि कसं का इथलं राहते बा वातावरण, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर जाऊ. तर मी आहे, हर्षल आहे, विनू आहे आणि बादल. आम्ही चौघं चाललो टू व्हीलरनं. बंटी भाऊ येते काय माहिती विचारून पाहते त्याला, पण तुम्हाला तिकडचा माहोल दाखवतो. आणि काही जे गावातले लोक असतात ते तिथे ते महादेवाचे गाणे म्हणतात, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि खूप छोटे मोठे असे दुकान लागलेले असतात. तर असं काही सगळं राहणार आहे. तर चला जाऊया नागठाणा बाबुड्याला. पोचलो आम्ही, गाडी लावली पार्किंगले. आणि इकडे बघा, इकडे आहे तर खिलोने. अरे तू पण आली का? एन्जॉय कर, एन्जॉय कर. आमच्या मैत्रिणी आल्या, एन्जॉय करून आल्या बा. काय तर पाय बरं, काय काय आहे?
किचन आहे मित्रा.
हा, हे किचन आहे. मी म्हणले एखादी पोळी मावते.
मुले वगैरे चेंज वगैरे हेडफोन्स वगैरे ठेवायचे.
हा? एखादी पोळी, दोन पोळ्या मावते है ना?
मावते आराम.
चांगला आहे ना घेते का? 150मध्ये चार आहे. पाय पुसून रिटर्न मध्ये घे.
पण लावून पाहिजे तर तू जो चांगला वाटते तो घे. चांगला चांगला आहे.
मी खास म्हणजे मला आवड नव्हती इकडे येण्याची, पण चला म्हटलं एक कंटेंट भेटून जातं. नागपंचमी निमित्त आपल्याला मंदिर पण दाखवायचं होतं, म्हणून इकडे आता पूर्ण दुकानच आहे. आता आम्ही त्या मंदिराकडे जातो आणि प्रत्येक नागपंचमीला म्हणजे नागदेवता हे येतात म्हणते बा, म्हणून ते दर्शन घेण्यासाठी किंवा पाहण्यासाठी या उद्देशानं आम्ही आलो आहे. आता गेल्यानंतर दिसते का म्हणून पाहिन आम्ही. आता इथं पूर्ण पूर्ण दुकानच आहे. आणि एक आठवण म्हणून सांगतो हा, मी जेव्हा लहान होतो ना, सातव्या वर्गात, मी, जगदीश आणि प्रदीप माझा मित्र, तर हाच तो रोड आहे. इथून आता खाई आहे अशी, खाई म्हणजे असा उतार आहे. तेव्हा हा रोड नव्हता, कच्चा रोड होता तो. तर मी बाजीराव सायकल घेऊन आलो होतो आणि माझ्या सीटवरून पाय पण नव्हते पुरत. तर इथून नाही का मी जग्ग्या जग्ग्या माझ्या पाठीमागे बसला होता आणि मी चालवत होतो सायकल. तर त्या इथून नाही का इतका उतार आहे खाली, तर त्या सायकलला ब्रेक नव्हते आणि असे पडलो म्हणतो आम्ही, भयानक पडलो, पुरे टोंगडे गिंगडे असे फुटफाट, ढोपरं फुटफाट आणि असा लढायला लागलो बाबा मी, जग्ग्या, तो प्रदीप, बाबा बाबा बहुत भयानक लढलो आम्ही. मग लढता लढता आम्ही गेलो बा आपल्या घरी. अशी आमच्या सोबत किस्सा झाली. तेव्हा मी सातव्या वर्गात होतो, तेव्हा असं 2004ची किंवा 3ची गोष्ट असणार ती. भाऊकडून दुपट्टा घेतला मी 50 रुपयाला, मस्त आहे. मी व्हाईट कलरचा घेतला पण, कारण की आता रुमाल आणली नव्हती, मी म्हटलं रुमाल आणली, चला दुपट्टा घेऊन बा.
पत्थर के जाते राजा और मिलना है तो परसनी में आजा.
तिच्या डोक्यावर नाही देव, तिला नवऱ्याचा नाही भेव, तिला पावन कसा महादेव. बोलो पंजनी की गिरजा पार्वती.
आम्ही आलो इथं म्हणजे नाग देवता भेटन बा पाहाले, पण आम्हाला काही ह्या दिवशी नाही भेटत, आम्हाला उद्या भेटन, कारण की एक दिवस आड भेटते आम्हाला.
एक नमन गौडा पार्वती हर बोला.
महादेव. आता निघू राहिलो बा आम्ही घरी. आलो, दुकान होते तिकडं, पालखी निघाली वाटते, पण पालखीचा व्हिडिओ टाकतो म्हटलं तर पालखी अजून यायला वेळ आहे. जेव्हा येईल तर दाखवतो म्हटलं, पण अजून वेळच आहे यार. आणि मग दुकान चालू ठेवून दिली. मी म्हटलं आता दुकान चालू आहे, कोण पाहिन बा तिकडं, म्हणून लवकर चाललो मी. आता तुम्ही मला का आल्या बघा, दुकान दाखवला मला, मंदिरच दाखवला, काही दाखवला नाही. आता जे शूट केले ते पाहून घ्यायचा तुम्ही. आवडला व्हिडिओ तर लाईक करून टाकजा आणि आपल्या चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हर्षाने केले सबस्क्राईब, तुम्ही करून टाका.